नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchen मध्ये. मागच्या वर्षी तांदळाच्या सालपापड्या कशा करायच्या ते मी सविस्तरपणे दाखवलं होतं. यावर्षी ज्वारीचे वाफेवरचे पापड अर्थात सालपापड कसे करायचे ते पाहूयात. 1 किलो ज्वारी मी यासाठी घेतली आहे. ज्वारीमध्ये पाणी घालून चोळून स्वच्छ धुवून घ्यावी. खरं तर Jwariche Papad करण्यासाठी पॉलिश केलेली ज्वारी वापरतात. धान्य पॉलिश करायच्या गिरणीमध्ये ज्वारी पॉलिश करून देतात किंवा घरी उखळामध्ये कांडून ज्वारी सडून घेतली जाते. पण अशी साल काढलेली म्हणजेच पॉलिश केलेली ज्वारी सगळीकडेच उपलब्ध असेल असं नाही. त्यामुळे साध्या ज्वारीचेच पापड कसे करायचे ते दाखवणार आहे. आता ही साधी ज्वारी पाणी घालून 4 दिवस भिजत ठेवायची आहे. आज भिजायला ठेवली की उद्या आणि परवा पाणी बदलावं. चौथ्या दिवशी पाणी काढून टाकायचं आहे. पॉलिश केलेली ज्वारी जर असेल तर तिला भिजायला एक दिवस कमी लागतो. पॉलिश केलेली ज्वारी आज भिजवली, उद्या पाणी बदललं की परवा पाणी काढून टाकू शकता, म्हणजे 3च दिवस पुरेसे होतात. ज्वारी अशी बऱ्यापैकी भिजली आहे. बोटाने दाबल्यावर तुटते. पाणी निथळून सुती कपड्यावर ज्वारी वाळवून घ्यायची आहे. 0.75 तास पाणी सुकेपर्यंत फॅनखाली वाळवून घ्यावी. अधूनमधून हात फिरवून खालीवर केली आहे. ज्वारी चांगली कोरडी झाल्यावर मिक्सरवर ज्वारीचं पीठ करून घ्यायचं आहे. ज्वारी आतून ओलसर असल्यामुळे मिक्सरवर सहज बारीक होते. ज्वारी भिजवल्यामुळं या पिठाला एक विशिष्ट आंबूस चव येते, त्यामुळंच अशा पिठाचे पापड चवीला खूप छान लागतात. साधं भाकरीचं पीठ जर भिजवलं तर त्या पिठाला अशी चव येणार नाही. पीठ चाळून राहिलेल्या कोंड्याचे देखील पापड करतात. कोंड्याचे पापड कसे करायचे ते याआधी दाखवलं होतं. त्या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. आता या चाळलेल्या पिठात पाणी घालून भिजत ठेवायचं आहे. पाण्याचं प्रमाण असं नाहीये, कितीही पाणी घालू शकता. 2 तांब्या पाणी घालून मी हे पीठ भिजवून घेतलंय. पीठ झाकून रात्रभर ठेवून द्यावं. दुसऱ्या दिवशी सकाळी हे असं ज्वारीचं पीठ खाली बसतं आणि पाणी वर राहतं. वर आलेलं पाणी अलगद काढून टाकावं. आता यामध्ये एक मोठा चमचा तीळ घातले आहेत. चवीप्रमाणे मीठ घातलं आहे. यामध्ये जिरे देखील घालू शकता. जिरे घालायचे असतील तर एखाद्या बाउलमध्ये थोडं थोडं पीठ घेऊन लागतील तसे जिरे घालावेत. एकाच वेळी सगळ्या पिठात जिरे घातले तर पापडाचा रंग बदलतो, पांढरे शुभ्र होणार नाही.
साधारण डोसा किंवा आंबोळीचं पीठ असतं तशी या पिठाची कन्सिस्टन्सी आहे. वर छोटी प्लेट बसू शकेल अशा मध्यम आकाराच्या पातेल्यात पाणी उकळायला ठेवलं आहे. जवळजवळ पाऊण पातेलं पाणी यामध्ये भरलं आहे. पातेल्यावर बसेल अशा प्लेटमध्ये पापडाचं 2 चमचे पीठ काढलं आहे. अशा प्रकारे प्लेट सावकाश गोल गोल फिरवत Papad करून घेतला आहे. चमच्याने डोशाप्रमाणे फिरवून देखील Papad करून घेऊ शकता. तुम्ही जर तांदळाचे सालपापड पाहिले असतील त्याच पद्धतीनं ज्वारीचे सालपापड देखील करायचे आहेत. ही प्लेट अशी पातेल्यावर ठेवली आहे. पीठ थोडंसं सुकलं की प्लेट उलटी करायची आहे. पातेल्यात पाणी खूप जास्तही नको, नाहीतर Papad ओला होऊ शकतो. एखाद मिनिट Papad या बाजूने वाफवून घ्यावा. Papad वाफला गेला की त्याला अशी हलकी चकाकी येते. हा Papad काढण्यासाठी ताटात पाणी घेतलं आहे. त्यामध्ये पापडाची प्लेट बुडवावी. सुईने किंवा चाकूनं हलक्या हाताने Papad काढून घ्यावा. Papad व्यवस्थित वाफला की न तुटता अख्खा निघतो. दोन्ही हातांनी हा Papad अलगदपणे दुरडीवर काढून घ्यायचा आहे. नवीन Papad करण्यापूर्वी ओली झालेली प्लेट कापडानं किंवा टिश्यूने कोरडी करून मगच त्यावर नवीन Papad करायला घ्या. 2-3 प्लेट्स वापराव्यात. Papad वाफवून होईपर्यंत दुसऱ्या प्लेटमध्ये Papad तयार ठेवावा. तांदळांच्या सालपापडांपेक्षा ज्वारीचे सालपापड थोडेसे जाडसर होतात. पारंपरिक पद्धतीमध्ये हे Papad खोलगट अशा तव्यामध्ये केले जातात. तव्यामध्ये अर्धा ग्लास पाणी उकळायला ठेवलं आहे. Papad करताना तो प्लेटचा जो खोलगट भाग आहे त्यावर करावा. Papad केलेली प्लेट अशी पाण्यावर ठेवावी. Papad सुकला की प्लेट पलटावी. 1-2 मिनिटं Papad वाफवून घेतला आहे. आधी दाखवलेल्या पद्धतीनंच प्लेट पाण्यामध्ये बुडवून सुईनं किंवा चाकूनं Papad अलगद काढून घ्यावा. 1-2 पापडांनंतर तव्यातलं किंवा पातेल्यातलं पाणी कमी झालं तर ते पाणी परत वाढवावं लागतं. या पद्धतीनं तव्यात किंवा पातेल्यात एक एक Papad करायला वेळ लागतो. त्यामुळे जास्त प्रमाणात जर Papad करायचे असतील तर सालपापडांचं स्टँड मिळतं. यामध्ये एका वेळी 5-6 Papad आरामात होतात. मोठ्या भांड्यांच्या दुकानात पापडाचं स्टँड म्हणून चौकशी करा. 300-350 रुपयांपर्यंत मिळतं. पुण्यामध्ये बऱ्याच दुकानांमध्ये उपलब्ध आहे. याप्रमाणे प्लेटवर Papad करून घेतले आहेत.
हे सालपापड जर आणखी आकर्षक करायचे असतील तर थोडा साबुदाणा भिजवून घेतला होता. खिचडीसाठी साबुदाणा भिजवतो त्याप्रमाणे मोकळा भिजवून घेतला आहे. पापडाचं पीठ भिजायला ठेवलं त्याचवेळी साबुदाणा देखील भिजायला घालू शकता. यामध्ये आवडीनुसार खाण्याचा रंग घातला आहे. ही पद्धत तांदळाच्या सालपापड्या करताना देखील दाखवली होती, तो व्हिडिओ देखील जरूर चेक करा. थोडा साबुदाणा पापडांवर सोडला आहे. आवडीनुसार डिझाईन देखील बनवू शकता. कुकरमध्ये किंवा इडली पात्रात एक ग्लास पाणी उकळायला ठेवलं आहे. यामध्ये हे स्टँड ठेवून पापड 2-3 मिनिटं चांगले वाफवून घ्यावेत. मगाशी दाखवलं त्याचप्रमाणे प्लेट पाण्यात बुडवून पापड काढून घेतला आहे. दुरडीवर हे पापड काढल्यावर दुरडी भरली की फॅनखाली जाड प्लास्टिक पेपर अंथरला आहे, त्यावर पापड वाळायला काढले आहेत. एखाद दिवस हे पापड फॅनखाली वाळवून घ्यावेत आणि मग डब्यात भरण्यापूर्वी सुपामध्ये किंवा एखाद्या पाटीत काढून पापड उन्हामध्ये ठेवून परत एक दिवस वाळवून घ्या. आता पापड तळून पाहूयात. हे पापड असे छान फुलतात, चवीलाही अगदी छान लागतात. साबुदाणा लावलेले पापड देखील खूप छान दिसतात. तुम्ही देखील नक्की करून बघा आणि कसे झाले ते मला कमेंट्सद्वारे कळवायला विसरू नका. त्याचप्रमाणे व्हिडिओ आवडला तर लाईक करा. मराठी किचनला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.